अनुषंगाने त्यांना तपास करणे आहे, त्यांचं कुठं कनेक्शन आहे का हे तपास करणे आहे, त्या अनुषंगाने त्यांना पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असा त्यांचा युक्तिवाद होता.
मोबाईल खाली घ्या आता.
परंतु बेसिकली आमच्या पक्षकारात असं म्हणणं होतं की या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाही आहे. त्यांची या प्रकरणात अटक केलेली जी आहे ती बेकायदेशीर आहे. चौदा तारखेचा पूर्वीचा जर पूर्ण एकंदर आमच्या पक्षकाराचं असं म्हणणं होतं की चौदा तारखेच्या पूर्वीचा जर एकंदर सिनेरिओ पाहिला, या प्रकरणातले जे काही आरोपी अटक करून कोर्टासमोर हजर केले त्यांच्या तपासामध्ये यांचा रोल कुठेही दिसून येत नाही. त्याच्यामुळे या प्रकरणात त्यांना जे अटक करण्यात आलेलं आहे ते फक्त मीडिया प्रेशरखाली अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांची अटक बेकायदेशीर आहे, त्याच्यामुळे त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात यावी असा एकंदरीत स्टँड होता.
ना ओके, पण या प्रकरणात आयोनची बाजू ही होती की सीडीआर सगळ्यात महत्वाचे आहेत, कारण फोन कॉल झालेत आणि त्याच्यावरून खंडणीचं कॉन्व्हर्सेशन आहेत. जर ते सीज केले असतील तर नऊ तारखेला ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशी दुपारी तीन ते सहा या दरम्यान तुमच्या क्लायंटने म्हणजेच आता आरोपी जे वाल्मिक कराड आहेत यांचाही त्यामध्ये फोन झाल्याचं दिसतंय.
हात ओंकार, हात हात.
हे आपलं म्हणणं चुकीचं आहे असं काही आयोगाने कोर्टासमोर सांगितलेलं नाही.
नाही नाही, मी नाही आलो. नाही आलो म्हटलं मी.
कुठल्या टायमिंगनुसार किंवा याच वेळेला त्याचे फोन कॉल झाले असं हे असा कुठलाही युक्तिवाद न्यायालयासमोर झालेला नाही. सी डी आरच्या अनुषंगानं त्यांना तपास करायचा आहे, कॉल झाले किंवा कसे त्याची त्यांना तपासणी करायची आहे, त्याच्यासाठी त्यांना कोठडीची आवश्यकता आहे असा विषय कोर्टासमोर होता.
पाठी घे थोडा, पाठी घे.
बरं, दुसरा एक महत्वाचा सगळ्या मुद्दे बेहिशेबी मालमत्ता किंवा संपत्ती यांचं जे म्हणजे देशाबाहेर असू शकते किंवा कोणाच्या वेगळ्याच्या नावावर ट्रान्सफर केली का, अशा पद्धतीचा
तिकडे सरक रे मग तिथे आता.
तुम्ही बडबड नका रे करू.
एक या सगळ्यामध्ये मला आठवते कालही या सगळ्या प्रकरणात युक्तिवाद झाला होता, आजही त्याचे काही महत्वाचे उल्लेख झाले. तर या सगळ्या गोष्टी असताना मग तुम्ही नक्की सात दिवसांच्या याला कस्टडीला कशा पद्धतीने विरोध केला?
कॅमेरा पाठी घे थोडा.
कस्टडी बेसिकली कस्टडीचीच आवश्यकता नव्हती हा स्टँड होता आमचा त्यांच्यासमोर. म्हणजे मुळामध्ये ही सात दिवसाची कस्टडी जी दिलेली आहे त्याची आवश्यकताच नाही, कारण ऑलरेडी आम्ही पंधरा दिवस त्याच तपासी अधिकाऱ्याच्या कस्टडीमध्ये होतो ना. पुन्हा जरी वेगळा असेल तर तुम्ही त्याचा तपास करू शकत होतात ना, हा स्टँड होता आमचा.
नाही, पण तुम्ही म्हणजे.
पोलिसांच्याकडनं यांची दहा दिवस दहा दिवसाचा पी सी आर मागण्यात आलेला होता. पैकी कोर्टाने बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीची ऑर्डर केलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे उपस्थित झाले यात?
तर रिमांड पेपर्समध्ये अनेक मुद्दे होते. सी डी आर होते, यांचा कटात सहभाग आहे का, प्रॉपर्टीच्या अनुषंगाने चौकशी करायची, असे महत्त्वाचे दोन मुद्दे होते. आणि त्या मुद्द्यावर कोर्टाने आमचे विवेचन ऐकून, आरोपीच्या वकिलांचं विवेचन ऐकून बावीस तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे.
प्रामुख्याने कुठल्या कुठल्या गोष्टींचं उकल करणं अं,
आता ते सगळ्या गोष्टीचं उकल करण्यासाठी तर पहिल्यांदा हजर केल्यामुळेच पी सी आर दिला आहे ना. पुढच्या पी सी आरच्या वेळेस सगळ्या गोष्टी कळेल की काय काय तपास झाला काय नाही. आज सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगता येत नाही.
आतापर्यंतच्या तपासात नेमके कुठले असे मुद्दे स- समोर आले ज्यामध्ये कटामध्ये सहभाग असल्याचं दिसतं?
आता जे कटात सहभाग होता तो साबित करण्यासाठीच आम्ही पी सी आर मागितला.
न्यायालयानं असं देखील म्हणणं आहे का की अं, फक्त नाही का संभाषण झालं म्हणजे आरोपी करता येत नाही असं?
नाही, असं काय असं काही न्यायालयाने मत व्यक्त केलं नाही.
बराच वेळ युक्तिवाद चालला, बराच वेळ लागला. असे कोणते मुद्दे होते की त्यामुळे अडचण वाढू शकते?
नाही नाही आता या कोर्टापुढे पहिल्यांदाच हे रिमांड निघाल्यामुळे वेळ गेला.
बरं, असे कोणते मुद्दे असू शकतात की समोरच्या पक्ष समोरच्या पार्टी?
हां, नाही, एफ I आता कोर्टाला सगळं वाचणं आलं ना, रिमांड पेपर वाचणं आलं, एफ आय आर वाचणं आलं, सहाशे छत्तीस वाचणं आलं, सदोतीस, अडोतीस, सगळं वाचूनच निर्णय झाला ना.
बरं, असे कोणते मुद्दे आहेत की त्यामुळे पाय खोलात जाऊ शकतो?
नाही, आता ते ऑर्डर वाचल्यानंतरच कळेल ना. आज अजून माझ्या हातात ऑर्डर आलेली नाही अजून.
बरं.